जिल्ह्यातील सुट्रेपाडा आनंदखेडा पुण्यनगरीमध्ये आई सती माता यात्रा प्रत्येकाच्या गावागावा, झोपडी झोपडी तर खोपडी खोपडीपर्यंत ते नाव आहे. आणि 8 जानेवारी रोजी 2026 रोजी 8 दिवसाची जत्रा या सुट्रेपाडा पुण्यनगरीमध्ये भरत असते. बरोबर आहे मित्रांनो?
हो.
हा, तर आपल्या यात्रेमध्ये येणारे खेळणे, बालकूत, तसेच फुगावाले, जम्पिंगवाले, पालखीवाले सगळ्यांनी आले पाहिजे.
हो.
आले पाहिजे. दरवर्षाप्रमाणे आपण ज्या प्रकारे येतात त्याच प्रकारे सगळ्यांनी या सुट्रेपाडा या पुण्यनगरीमध्ये 8 जानेवारी 2026 रोजी सगळे दुकानदार बांधवांनी उपस्थित राहावे यासाठी सर्व तरुण मित्रांकडून तसेच बालकांकडून आणि ज्येष्ठ श्रेष्ठांकडून आपल्याला आग्रहाची विनंती आहे. बरोबर?
हो.
हा, तर अशा बघा आपल्या छोट्या छोट्या बालकांची विनंती आहे की आपल्या यात्रेमध्ये 8 जानेवारी रोजी सगळ्यांनी आलं पाहिजे. सगळ्यांनी आपले पालखी असतील, आपले खेळणे असतील, आपला फुगा असतील, आपलं बालकूटचं दुकान असेल, आपल्याकडे अनेक प्रकारचे जे दुकानदार बांधव असतील सगळ्यांनी येणं गरजेचं आहे. कारण सुट्रेपाडा गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे आणि एवढंच का तुम्हाला राहण्यासाठी, खाण्यासाठी मोफत खाद्य सुद्धा दिलं जातं. आमच्याकडे महाप्रसाद दिला जातो यात्रेच्या दिवशी. 8 जानेवारीच्या दिवशी सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आणि आमच्या गावातले ग्रामदैवत आई सतीमाता यांचं दर्शन घेण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावं असा गावकऱ्यांच्या वतीने आम्ही अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं सुद्धा नम्र विनंती. येणाऱ्या भाविक भक्तांचा आम्ही गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बरोबर?
हो.
हा, सगळ्यांना बघा आमच्या गावातली यात्रा जानेवारी 8 तारखेला आहे आणि आजपासून माझा चिमुकल्या बालकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. बरोबर आहे मित्रांनो?
हो.
बघा चिमुकल्या मुलगा मित्रांचं एकच म्हणणं आहे की आमच्या गावाच्या यात्रेमध्ये तिकडे सरका, आई सती देवी जवळ सरका, थोडं मागे तुमचा चेहरा दिसला पाहिजे. दिसता का तुम्हाला? बघा किती चिमुकले चिमुकले बाळ, किती गोंडस बाळ आहे. बघा सगळ्यांनी आलं पाहिजे की नाही यात्रेला?
हो.
पालखीवाल्यांनी आले पाहिजे,
हो.
फुगावाल्यांनी आलं पाहिजे, जम्पिंग वाल्यांनी आलं पाहिजे,
हो. हो.
प्रत्येकाने आलं पाहिजे.
हो.
अजून काय काय आलं पाहिजे सांगा.
पालखी,
आजू
फुगावाले, जंपिंग,
आजू आजू बोला,
गाड्यावाले, छोटे छोटे
छोटे छोटे खेळणेवाले, बरोबर. बांडावाल्यांनी सुद्धा आलं पाहिजे. म्हणजे आमच्या गावामध्ये आनंदखेडा आणि सुट्रेपाडा परिसरामध्ये जर विचार केला तर मेरगाव येतं, नवलाने येतं, उडाणे, गोताने, कुसंबा असे मोठमोठे गावं येतात. वार, कुंडाणे, सांजोरी अशा मोठमोठ्या गावातून येणारे सर्व भाविक भक्ती येत असतात. म्हणून प्रत्येक दुकानदार बांधवांचा सुद्धा धंदा लाखाच्या हिशोबाने त्यांच्या मनासारखा धंदा होत असतो. म्हणून सगळे भांडेवाल्यांनी, खेळणेवाल्यांनी, बालकुतवाल्यांनी आलं पाहिजे. एवढंच काय, मनोरंजनासाठी आपल्या गावात काय असतो? तमाशा असतो.
हो.
किती दिवस असतो?
3-4 दिवस.
3 ते बरोबर. म्हणजे आपल्या गावामध्ये तमाशा मंडळ सुद्धा येत असतात आणि माझ्या येणाऱ्या भाविक भक्तांचं मनोरंजन करत असतात, बरोबर. आणि आमच्या गावाचे ग्रामदैवत आई सती माताचं सुद्धा गुणगान गात असतात. या गावाचं नाव कुठपर्यंत आहे? भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे की नाही?
हो.
आपल्या गावामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील, राज्यातील प्रत्येक गावागावा, खेडापाड्यातून आणि 36 जिल्ह्याचे लोक येत असतात. सुट्रेपाड्यात येतात?
हो.
हो. आपल्या गावामध्ये सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे यांनी अन्नत्याग उपोषण केलं केलं.
हो.
मग त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनता आणि भाविक भक्त सुद्धा येतात. म्हणून यात्रेच्या निमित्ताने तुम्ही पण या. चला, बोला सतीमाय की, बोला सतीमाय, बोला सतीमाय.
की जय! की जय! की जय!
सर्व दुकानदार बांधवांना परत आम्ही सूचना देतो आणि प्रत्येकाला आव्हान करतो, संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला आणि भाविक भक्तांना आव्हान करतो की आमच्या गावाचे ग्रामदैवत आई सत्यमाता यात्रेचं तुम्ही महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि आई सती मातेचा आशीर्वाद घ्यावा. ज्यांनी ज्यांनी आई सती मातेचा आशीर्वाद घेतला त्यांचं स्वप्न पूर्ण होतं. होतं की नाही मित्रांनो?
हो.
प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होतात. आणि आमच्या गावामध्ये वरणबट्टीचा सुद्धा महाप्रसाद दिला जातो. आणि एवढंच नाही तर ज्या दिवशी यात्रा असते त्यावेळेस केवटी डाळ सगळ्यांना डाळी एकत्र मिक्सिंग करून त्याचा केवटी डाळचा महाप्रसाद दिला जातो. असा महाप्रसाद भारतात तुम्ही कुठेही खाल्ला नसेल. असा महाप्रसाद आपल्या सुट्रेपाडा या पुण्यनगरीमध्ये, आनंदखेडा या पुण्यनगरीमध्ये मोठ्या प्रमाणात महाप्रसाद होतात आणि याचा हजारोच्या संख्येने भाविक भक्त लाभ घेत असतात. म्हणून आपण सुद्धा या यात्रेला यावं. बोला सतीमाय, बोला सतीमाय.
की जय! की जय!
आपल्या गावाच्या यात्रेत खेळणेवाले आलेच पाहिजे.
आलेच पाहिजे.
आपल्या गावात खेळणेवाले, आपल्या गावात पालखीवाले, आपल्या गावात जम्पिंगवाले, आपल्या गावात भाविक भक्त, सगळ्यांचं आम्ही स्वागत करू.
आलेच पाहिजे. आलेच पाहिजे. आलेच पाहिजे. आलेच पाहिजे.
सगळ्यांचं आम्ही सगळ्यांचं आम्ही सगळ्यांचं आम्ही बोला सतीमाय, बोला सतीमाय.
स्वागत करू. स्वागत करू. स्वागत करू. की जय! की जय!
जय हिंद, जय भारत.